जय महाराष्ट्र मित्रांनो, सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी खुशखबर आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या पदासाठी मेगा भरती निघाली आहे. तब्बल 1846 जागांसाठी ही भरती निघाली आहे. या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी 20 ऑगस्टपासून ऑनलाईन अर्ज प्रणाली सुरू झाली आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 9 सप्टेंबर 2024 पर्यंत आहे. एकूण रिक्त जागा 1846 आहेत. पदाचे नाव कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक. शैक्षणिक पात्रता काय आहे ते बघूया. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शाला प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, कला, विज्ञान किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान 45% गुणांसह उत्तीर्ण असावा. उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. वयोमर्यादा: अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय 18 ते 43 वर्षे असावे. ऑनलाईन परीक्षा फी ही राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता 1000 रुपये अशी असेल, तर मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता 900 रुपये अशी असेल. आणि या नोकरीसाठी पगार 25,500 ते 81,100 इतका असणार आहे. पात्र उमेदवारांनी या नोकरीसाठी अर्ज करा आणि इतर मित्रांना देखील शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.